श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणतायत, अघासुराला मारून भगवंत बाहेर आले. आपल्या मुलांसह हिरव्यागार गवतावरती जेवायला बसले. गवळ्यांच्या मुलांनी श्रीकृष्णाच्या चारी बाजूने पुष्कळशा गोलाकार पंक्ती बनवल्या आणि ते श्रीकृष्णांकडे तोंड करून बसले. यावेळी सर्वांच्या डोळ्यातून आनंद ओसंडत होता. कमळाच्या गट्ट्याच्या चारी बाजूंनी त्याच्या पाकळ्या शोभून दिसाव्या तसे ते सारे कृष्णांभोवती शोभून दिसत होते. कोणी फुलं, कोणी जून पाने, कोणी कोवळी पानं, अंकुर, फळं, शिंकी, साली, दगड यांची पात्र तयार करून भोजन करू लागले. राजा, भगवान गोपालकृष्ण आणि बालगोपाळ जणू सर्वजण एकमेकांना आपापल्या पदार्थांची वेगवेगळी चव दाखवत एकमेकांना हसत आणि हसवत भोजन करू लागले. त्यावेळी श्रीकृष्णांनी मुरली कमरेच्या शेल्यात खोचली होती. शिंगा आणि वेताची काठी डाव्या बगलेत धरली होती. सुंदर हातात दही भाताचा घास होता. बोटांमध्ये जेवताना खाण्याची फळं धरली होती आणि ते सर्वांच्या मध्ये बसून आपल्या विनोदपूर्ण बोलण्याने आपल्या सवंगड्यांना हसवत होते. जे सर्व यज्ञांचे भोगते तेच आज मुलांसमवेत बाललीला करीत भोजन करीत होते आणि स्वर्गातले देव त्यांची ही लीला पाहत होते. भारतैवं वत्सपेषु भुंजानेष्वच्युतात्मसु. राजा, अशा प्रकारे बालगोपाल भगवंताशी तन्मय होऊन जेवत असताना त्यांची वासरं हिरव्या गार गवताच्या लोभाने जंगलात लांब निघून गेली. गोपाळांचे लक्ष जेव्हा तिकडे गेले तेव्हा ते घाबरले. त्यावेळी विश्वातील भयाला भिवविणारे श्रीकृष्ण म्हणाले, मित्रांनो, तुम्ही जेवण थांबवू नका, मी जाऊन वासरांना घेऊन येतो. भगवान श्रीकृष्ण एवढं बोलून हातात घास घेऊनच पहाड, दर्या, कुंज, गुहा आदी ठिकाणी आपल्या वासरांना शोधायला निघाले. परीक्षिता, ब्रह्मदेव आधीच येऊन आकाशात राहिले होते.
प्रभूंच्या प्रभावाने अघासुराचा झालेला मोक्ष पाहून त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं. लीलेने मनुष्य बालक झालेल्या भगवंताचा आणखीन एखादा मनोहर महिमा पाहावा असा विचार करून त्यांनी अगोदर वासरांना आणि श्रीकृष्ण निघून गेल्यावर गोपाळांना सुद्धा दुसरीकडे नेऊन ठेवलं आणि स्वतः अंतर्धान पावले. वासरं न सापडल्याने ते यमुनेच्या वाळवंटात परत येऊ लागले. येऊन पाहिले तर गोपाळ सुद्धा नाही. तेव्हा त्यांनी वनात चारी बाजूला जाऊन शोध घ्यायला सुरुवात केली. राजा, सर्वज्ञ भगवान गोपालकृष्णांना जेव्हा त्या वनात गोपाळ आणि वासरं कुठेच दिसले नाही तेव्हा त्यांनी लगेच ताडलं की ही ब्रह्मदेवाची करणी आहे. तेव्हा भगवान गोपालकृष्णांनी वासरं आणि गोपाळांच्या मातांना तसंच ब्रह्मदेवाला सुद्धा आनंद करण्यासाठी स्वतः वासरं, गायी, गोपाळ अशी सगळी रूपं धारण केली. यात त्यांना अशक्य ते काय होणार होतं, कारण ते संपूर्ण विश्वाचे कर्ते ईश्वर आहेत. राजा, ती बालकं आणि वासरं संख्येने जितकी होती तेवढीच लहान त्यांची शरीरं होती, त्यांचे हातपाय जसे होते, त्यांच्या जवळ जितक्या जशा छड्या, शिंग, बासऱ्या, पानं आणि शिंकी होत्या, जसं आणि जितके वस्त्र अलंकार होते, त्यांचे स्वभाव, गुण, नावं, रूप, वय जसे जसे होते, ज्या प्रकारे ते खाणे पिणे आदी व्यवहार करत होते, अगदी नेमकी तसंच आणि तितक्याच रूपांमध्ये सर्व स्वरूप अजन्मा भगवान गोपाल कृष्ण प्रगट झाले. त्यावेळी हे संपूर्ण जग विष्णुरूप आहे ही वेदवाणी सार्थ झाली. राजा, गोपाल कृष्ण भगवान की जय. म्हणतात ना की सर्व विष्णुमयन जगत, हे विष्णुमय जग आहे, भगवंत सर्व व्याप्त आहे. ही लीला त्यावेळेला सार्थ झाली. राजा, ज्या गोपाळांची जी वासरं होती त्यांना त्याच गोपाळांच्या रूपाने स्वतंत्रपणे घेऊन जाऊन त्यांच्या त्यांच्या गोठ्यात बांधल्या गेलं आणि ते त्या त्या बालकांच्या रूपाने त्यांच्या त्यांच्या घरी गेले. बासरीची तान ऐकताच मुलांच्या माता लगेच धावून आल्या. गोपाळ बनलेल्या परब्रह्म गोपाल कृष्णांना त्यांनी आपली मुलं समजून हातांनी उचलून घेऊन हृदयाशी घट्ट धरलं आणि प्रेमामुळे स्तनातून पाझरणारं अमृतासारखं दूध त्या त्यांना पाजू लागल्या. परीक्षिता, अशा प्रकारे दररोज संध्याकाळच्या वेळी श्रीकृष्ण त्या गोपाळांच्या रूपात वनातून परत येत आणि आपल्या बालसुलभ लीलांनी मातांना आनंद देत. त्या माता त्यांना उटणं लावीत, न्हाऊ घालीत, चंदनाचा लेप लावीत आणि चांगल्या वस्त्रांनी तसंच अलंकारांनी सजवीत. नजर लागू नये म्हणून काजळाची तीट लावीत आणि जेऊ घालीत. अशा रीतीने त्यांचं लालन पालन पोषण सुरू झालं. गायीसुद्धा धावत धावत गोठ्यात येत आणि त्यांचे हंबरणे ऐकून त्यांची वासरही धावत त्यांच्याकडे येत.
तेव्हा त्या वारंवार त्यांना जिभेने चाटून प्रेमामुळे सडातून पाझरणारे दूध त्यांना पाजीत. या गायी आणि गवळणींचा आईपणा त्यांच्या ठिकाणी पहिल्याप्रमाणेच होता. मात्र त्यांचं प्रेम पहिल्या पुत्रांपेक्षा या नव्या पुत्रांवर जास्त व्यतीत व्हायला लागलं. तसंच भगवान सुद्धा त्यांच्या पहिल्या पुत्रांप्रमाणे त्यांच्याशी वागायला लागले. परंतु भगवंताचे ठिकाणी मात्र त्या मुलांसारखा मोहाचा भाव नव्हता. आपापल्या मुलांबद्दलचे व्रजवासियांचे प्रेम वर्षभरात दिवसेंदिवस हळूहळू वाढत गेले. एवढंच नव्हे तर श्रीकृष्णांबद्दल त्यांना जसं असीम प्रेम वाटत होतं तसंच त्यांना आपल्या या बालकांबद्दलही पूर्वीपेक्षा जास्त प्रेम वाटू लागलं. राजा, अशा प्रकारे सर्वात्मा श्रीकृष्ण स्वतः गोपाळ असून शिवाय वासरं आणि इतर गोपाळ बनून स्वतः स्वतःचे पालन करीत एक वर्षपर्यंत वनात आणि गौळवाड्यांमध्ये क्रीडा करीत राहिले. जेव्हा एक वर्ष पूर्ण होण्यास 5-6 दिवस शिल्लक राहिले तेव्हा एक दिवस भगवान गोपालकृष्ण बलरामांसह वासरं चारीत वनात गेले. त्यावेळी गोवर्धन पर्वताच्या माथ्यावर गायी चरत होत्या. तिथून त्यांनी व्रजाजवळ खूप लांब गवत खात असलेल्या आपल्या वासरांना पाहिलं. वासरांना पाहताच गायींचं वात्सल्य उफाळून आलं, त्यांचं भान हरपलं आणि गुराख्यांच्या अडविण्याची पर्वा न करता ज्या वाटेने जाणे कठीण होते त्या वाटेनेही हमरत जणू दोनच पाय असल्यासारख्या त्या अतिशय वेगाने पळत सुटल्या. त्यावेळेला त्यांच्या सडातून दुधाच्या धारा वाहत होत्या. माना वशिंडाकडे वळवून शेपट्या आणि तोंड वर करून त्या धावू लागल्या. ज्या गायींना आणखीन वासरं झाली होती त्यासुद्धा गोवर्धनाच्या पायथ्याशी आपल्या अगोदरच्या वासरांकडे धावू लागल्या आणि त्यांना ममतेने आपोआप वाहणारे दूध पाजू लागल्या. त्यावेळी त्या आपल्या वासरांचं एक एक अंग असं कौतुकाने चाटीत होत्या की जणू आता त्यांना गिळून टाकतात काय. गोपांनी त्यांना अडवण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण ते सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. आपल्या अयशस्वी होण्याची त्यांना थोडीशी लाज वाटू लागली आणि गायींचा अतिशय राग आला. जेव्हा ते अतिशय कष्टाने त्या दुर्गम वाटेने त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी वासरांसमवेत मुलांनाही पाहिलं. आपल्या मुलांना पाहताच त्यांचं हृदय प्रेमरसाने उचंबळून आलं. प्रेमाचा पूर येताच क्रोध न जाणो कुठल्या कुठे पळून गेला. त्यांनी आपापल्या मुलांना उचलून घेऊन हृदयाशी कवटाळलं आणि त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण करून ते अत्यंत आनंदित झाले. आपल्या मुलांना आलिंगन दिल्याने वृद्ध गोपांना अतिशय आनंद झाला. नंतर मोठ्या कष्टाने त्यांना सोडून ते तिथून हळूहळू निघून गेले. गेल्यानंतर सुद्धा त्यांची आठवण होऊन त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते. राजा, ज्यांनी आईचे दूध पिणे सोडले होते त्या बालकांवर सुद्धा गाई आणि गवळणींचे क्षणोक्षणी वाढणारे प्रेम आणि उत्कंठा पाहून बलराम विचारात पडले, कारण त्यांना त्याचं कारण माहिती नव्हतं. हे काय आश्चर्य आहे! व्रजवासियांचे आणि माझे सर्वात्मा श्रीकृष्णांवर जसे विलक्षण प्रेम आहे, तसेच ही बालकं आणि वासरे यांच्यावरही वाढत चालले. ही कोणती योगमाया आहे? भगवान, अशी काय योगमाया आहे? ही माया कुठून आली? ही एखाद्या देवतेची, मनुष्याची की असुराची आहे? नाही, हे शक्य नाही. ही तर माझ्या प्रभूचीच माया आहे, कारण मला मोहित करू शकेल असे अन्य कोणाच्याही मायेमध्ये सामर्थ्य नाही, असा विचार बलरामदादा करायला लागले. राजा, बलरामदादांनी ज्ञानदृष्टींनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांच्या या सगळ्या गोष्टी लक्षात आला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही सर्व वासरं गोपाळ म्हणजे भगवान गोपाल कृष्णच आहे. तेव्हा ते कृष्णांना म्हणाले, भगवान, हे गोपाळ देव नाहीत आणि वासरं ऋषी नाहीत. या वेगवेगळ्या रूपाचा आश्रय घेऊन सुद्धा आपण एकटेच या रूपांमध्ये दिसत आहात. आपण एकटेच अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीत दिसताय, ते का मला थोडक्यात सांगा. तेव्हा भगवंतांनी ब्रह्मदेवाची किमया सांगितली आणि बलरामांनी ती जाणली. तोपर्यंत ब्रह्मदेव ब्रह्मलोकातून व्रजामध्ये परत आले. त्यांच्या कालमानाने आतापर्यंत फक्त एक त्रुटी, तीक्ष्ण सुईने कमळाच्या पानाला छेद देण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढा, इतकाच काळ झाला होता. त्यांनी पाहिलं की भगवान गोपाल कृष्ण गोपाळ आणि वासरांच्या बरोबर एक वर्षापूर्वीप्रमाणेच क्रीडा करतायत. ते विचार करू लागले, गोकुळात जितके गोपाळ आणि वासर होती ते तर माझ्या मायारूपी शय्येवर झोपलेले असून अजून उठलेले नाहीत. तर मग माझ्या मायेने मोहित झालेल्या गोपाळ आणि वासरांव्यतिरिक्त हे इतके दुसरे बालकं आणि वासरं जे एक वर्षातून भगवंताच्या बरोबर खेळत आहेत ते कुठून आले? ब्रह्मदेवांनी पुष्कळ वेळपर्यंत विचार करून या दोहीपैकी कोणते खरे आणि कोणते कृत्रिम हे त्यांना मुळीच कळू शकले नाही. स्वतः मोहापासून दूर राहून विश्वाला मोहित करणाऱ्या श्रीकृष्णांना ब्रह्मदेव आपल्या मायेने मोहित करायला निघाले होते, पण ते स्वतःच आपल्याच मायेने मोहित झाले. ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधारात धुक्याचा अंधार आणि दिवसाच्या प्रकाशात काजव्यांचा प्रकाशाचा मागमूसही लागत नाही, त्याप्रमाणे जेव्हा क्षुद्र पुरुष महापुरुषांवर आपल्या मायेचा प्रयोग करतात तेव्हा ते त्यांना काहीच करू शकत नाही, त्यांचं काहीच बिघडवू शकत नाही. उलट त्या क्षुद्रांचाच प्रभाव ते नाहीसा करून टाकतात. तेवढ्यात ब्रह्मदेवांना समोरच सर्व गोपाळ वास्त्र गोपाल कृष्णांच्या रूपामध्ये दिसले. ते सर्वजण ढगांप्रमाणे श्यामवर्ण, पीतांबरधारी, शंख, चक्र, गदा आणि पद्म यांनी युक्त असे चार हात असलेले, मस्तकांवर मुकुट, कानांमध्ये कुंडल, कंठामध्ये मोत्यांचे हार आणि वनमाळा धारण केलेले दिसले.
त्यांनी पायापासून मस्तकांपर्यंत सर्वांगावर अत्यंत पुण्यवान भक्तांनी वाहिलेले कोमल आणि ताज्या तुळशीच्या माळा धारण केलेल्या त्यांनी पाहिल्या. स्वतःपासून ते गवताच्या काडीपर्यंत सर्व चराचर जीव मूर्तिमंत होऊन नाचत गात अनेक प्रकारे पूजा सामग्रीने भगवंताच्या त्या वेगवेगळ्या रूपांची उपासना करत आहेत, पूजा करत आहेत. हे सगळं त्यांनी पाहिलं. ज्यांचं स्वरूप जाणणं तर्काच्या पलीकडे आहे, ज्यांचा महिमा असाधारण आहे, जे स्वयंप्रकाश आनंद स्वरूप आणि मायेच्या पलीकडे आहेत, वेदांत सुद्धा ज्यांचे साक्षात वर्णन करण्यास असमर्थ असल्यामुळे त्यांच्यापेक्षा वेगळ्याचा निषेध करून आनंद स्वरूप ब्रह्माचे तो काहीसे दिग्दर्शन करतो, त्या भगवंताचे दिव्य स्वरूप पाहून सरस्वतीपती ब्रह्मदेव हे काय आहे हे न कळाल्याने दिग्मुख झाले. त्यांच्या रूपांना पाहण्यासही असमर्थ ठरले. हे जाणून भगवान गोपाल कृष्णांनी लगेच आपल्या मायेचा पडदा हटवला. राजा, यामुळे ब्रह्मदेवांना बाह्यज्ञान झालं. ते जणू मरून पुन्हा जिवंत झाले. त्यांनी कसेबसे डोळे उघडले तेव्हा कुठे त्यांना आपलं शरीर आणि हे जग दिसू लागलं. नंतर जेव्हा ते चहूकडे पाहू लागले तेव्हा त्यांना आधी दिशा, नंतर लगेच समोर असलेले सर्वांना सारखेच प्रिय व जीवांना जीव देणाऱ्या वनराईने व्यापलेले वृंदावन दिसू लागले. तेथे कृष्णांचा वास असल्यामुळे क्रोध, लोभ आदी दोष तिथून पळून गेले होते आणि तिथे स्वभावतःच परस्परांविषयी हाडवैर असणारी माणसं आणि पशुपक्षीसुद्धा मित्रांप्रमाणे मिळून मिसळून राहत आहेत हे त्यांनी पाहिलं. श्रीकृष्णांच्या नुकत्याच पाहिलेल्या महिम्याचं वारंवार स्मरण करीत ते त्यांच्या चरणांवर लोटांगण घ्यायला लागले आणि पुन्हा उठून पुन्हा लोटांगण घालू लागले. अशा प्रकारे पुष्कळ वेळपर्यंत ते भगवंताच्या चरणांवर पडून राहिले आणि भगवंताची ही लीला त्यांनी पाहिल्यानंतर शांत बसून भगवंताची स्तुती करू लागले, भगवंताची क्षमा मागू लागले. कशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.